नमस्कार, K D Choudhary Pune येथून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आज प्रथमतः या ठिकाणी पहिल्यांदा आज कोण आले असं ह्या वर्षी तुम्ही आलेला आहात? तुमचं नाव सांगा.
संतोष दिलीप तागड.
बसा बसा खाली बसा. हां,
संतोष दिलीप तागड, मुक्काम पोस्ट शिरापूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
सांगा. अच्छा, तुम्ही पहिल्यांदाच आले आहात, इथून मग पहिल्या आलेच नव्हते कधी.
हो. नाही.
अच्छा, तर काय एक्सपिरियन्स आला तुमचा? कधी आले तुम्ही, कसं झालं तुमचं, काय सिस्टीम एकूण काय वाटतं?
झालं, बऱ्यापैकी झालं. माल मिडियम साईज होता तरी पण.
म्हणजे माल पाहून दर आहेत, म्हणजे जसा माल आहे त्या पद्धतीने दर आहेत. तर तुम्ही एकंदरीत समाधानी आहात का? इथं शॉर्टिंग वगैरे व्यवस्थित केली जाते का?
हो.
व्यवस्थित झालं.
हो.
अच्छा, बाकी काय तुम्हाला अडचण इथं वाटली दुसरी काय अजून एखादी?
नाही, दुसरं काय.
एकदम व्यवस्थित झालं.
हो.
अच्छा, तुम्ही निलावला होते, निलाव वगैरे सगळं पाहिला तुम्ही, त्यात काही शंका वगैरे तुम्हाला?
हो. हो. नाही, काय नाही.
काहीच अडचण नाही. अच्छा, अजून कोण नवीन आहेत? तुम्ही आहात, तुमचं नाव सांगा.
अमोल दत्तात्रय दाटे, कोरेगाव, श्रीगोंदा तालुका.
गाव? अच्छा, बरं. तुम्ही प्रथमतःच आलेला आहात इथं, पहिल्यांदाच आलेला आहात.
प्रथम
काय वाटलं तुम्हाला एकंदर एक्सपिरियन्स काय होता तुमचा आजचा पुण्याचा K D Choudhary डाळिंब यार्डचा?
इथं व्यापारी जास्त आहे येणारे, म्हणजे निलावात गोणीचा चढून होते इथं.
बरं.
बाकीकडं असं व्यापारी जास्त नसल्यामुळे
बरं, मग व्यापारी जास्त असल्यामुळे काय वाटलं तुम्हाला, काय जाणवलं?
थोडं 2 रुपये वाढून भेटते.
2 रुपये वाढून भेटतात नक्कीच. आणि माल पाहून मालाची किंमत होत केली जाते का माणसाची, माणसं पाहून माणसाची किंमत मालाची किंमत केली जाते?
आणि माल पाहून मालाची किंमत केली जाते.
मग इथं काय तुम्हाला असं कुणी कमिशन वगैरे आपलं सॉरी शॉर्टिंग चार्जेस, शॉर्टिंगवाले जे आहेत ते तुमच्याकडनं काय मागणी केली का चहा पाण्याला पैसे द्या आम्हाला, आम्ही तरच चांगली तुमची सेवा देऊ, किंवा तुमच्याकडं तुम्हाला असं वेगळं वक्तव्य आलं किंवा चांगली वागणूक नाही मिळाली असं काय झालं?
नाही, काय नाही, नाही, काय नाही, तसं नाही, तसं काहीच नाही.
अच्छा, मग रेटच्या बाबतीमध्ये किंवा शॉर्टिंगच्या बाबतीमध्ये इथं एकूण एकंदरीत सगळी सिस्टीम जी आहे त्या सगळ्या बाबतीत तुमची काय मत आहे, तुमचं कसं वाटलं?
चांगले एकदम बेस्ट.
अच्छा, इतरही मार्केटला तुम्ही कधी गेला असाल, इतर मार्केट आणि हे मार्केट इथं आल्याच्या नंतर काय वाटलं तुम्हाला एकंदरीत, कसं वातावरण वाटलं काय?
वातावरण म्हणजे मार्केट तुमचं मोठं आहे बाकीच्यांपेक्षा.
बरं, का मोठं आहे? तुम्ही आम्हाला मोठं केलं, आम्ही तुम्हाला चांगली सेवा द्यायचा प्रयत्न करतोय, तुम्ही आम्हाला स्वीकारलं म्हणून आम्ही तुम्हाला चांगली सेवा देऊ शकतोय, म्हणून तुम्हाला असं वाटतं की ते मोठे आहे, परंतु ते मोठं नाही आहे, ते तुमच्यासाठी आहे.
नाही ना, बरोबर.
अजून कोण नवीन आलेले आहात इथं? तुम्ही आहेत. नमस्कार. नमस्कार, तुम्ही कुठून आलेत, काय कसं एकंदर?
मी अशोक मस्के, धानोरा, तालुका आष्टीवरून आलेलो आहे.
अच्छा, पहिल्यांदाच आले तुम्ही.
पहिल्यांदाच आलो.
तुम्ही रात्री आलेला आहेत मला वाटतं.
हो, रात्री झालेले आहे.
हां हां, अच्छा,
रात्री लवकरच आलेले आहे.
हां, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत आल्यानंतर? काय पाहायला मिळालं, काय बघायला मिळालं, काय ऐकायला मिळालं?
नाही, व्यवस्थित आहे सगळं. फक्त आता माल जसा आहे त्याप्रमाणे भाव आहेत, कारण माझा माल खराब होता जरा, त्यामुळे मला वाटलं इकडे म्हणजे पुण्याला चालतोय का नाही त्या हिशोबाने आलो होतो.
अच्छा, बरोबर.
पण बऱ्यापैकी चाललं म्हणजे त्या हिशोबाने, म्हणजे जसा म्हणजे माल तसा आहे, त्यामुळे मला काय लय अपेक्षा ठेवणं पण चुकीचं आहे ना, माल तसा नाही आहे.
मग पुण्याला हां हां, अच्छा. मग तुम्हाला असं वाटतं की जे तुम्ही मनाच्या मध्ये शंका होती की बाबा खराब थोडासा माल आपला झालेला आहे पावसाच्या कारणानं, आपण कष्ट तर 100% घेतलेले आहेत, परंतु आता निसर्गाच्या समोर सगळेच शेतकरी थोडंसं या वर्षी जरा हातबल काही प्रमाणात झाले आहेत.
हां हां ना.
चांगले माल आहेत, परंतु त्यामागं थोडेसे डागी डुगी खरडा डांबऱ्या या पावसाने थोडंसं अडचणी आलेल्या आहेत त्या वर्षी.
हां, डागी डुगीच आहे.
तर त्या मालाच्या मनामध्ये तुमच्या थोडीशी एक कुठंतरी शंका होती की बाबा पुण्यासारख्या ठिकाणी चांगलेच माल जातात, मग आपला थोडासा आज या वर्षी थोडासा डागीडुगी माल आहे तर तो खपला जाईल का?
हा, पुण्यासारख्या ठिकाणी. हा,
तर तुम्ही आता आल्यानंतर तुमचा त्याबद्दलचा अनुभव सांगा, काय वाटलं?
नाही, त्याबद्दल शंका होतीच जरा की म्हणजे पुण्यात जातोय का नाही, पण ह्याच्या आधी मी सोलापूरला दिला होता, पण पुण्याला पहिल्यांदाच आणला.
अच्छा, हां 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 हां, बरं,
ते मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की घेऊन ये आता ते, म्हणून आणला. पण चांगलं चाललंय, बऱ्यापैकी भाव भेटला, त्यामुळे काय अडचण नाही.
बऱ्यापैकी भाव भेटला.
हा,
मग इतरही तुम्ही आता मार्केटमध्ये आपण पाहिलं निलावामध्ये इतरही तुमच्या मालापेक्षा अजून चांगले किंवा अजून मध्यम किंवा खराब माल होते, त्याला योग्य कसा, त्याला त्याबद्दल काय सांगाल तुम्ही इतर शेतकऱ्यांना जे आता पाहतात चॅनलवरती?
नाही आता ते जसं
काय सांगाल तुम्ही इतर शेतकऱ्यांना जे आता पाहतात चॅनलवरती?
नाही आता ते जसा माल आहे तसा भाव आहे, त्याच्यामुळे काय म्हणजे माल चांगल्या मालाला चांगले भाव दिलेलेच आहेत.
अच्छा,
हा, तर माझा जो चांगला होता त्याला पण चांगला भाव भेटला.
बरोबर आहे. आजही आपण पाहिलं की साधारणतः 50, 60, 70, 80 रुपयापासून वरती 200 प्लसपर्यंत, 220, 30, 40 रुपयापर्यंत सुद्धा आजही या मार्केटमध्ये माल आपल्या इथं रेट पाहायला मिळाले तुम्हाला, बरोबर? चांगल्या मालाला माल पाहूनच आपल्याला रेट या ठिकाणी जो मालाची किंमत आहे ती योग्य प्रकारे या ठिकाणी निलावात होती का?
होते.
होती. एकंदरीत तुम्ही बाकी सगळी सिस्टीम पाहिली तर एकंदरीत कसं वाटतं?
नाही, बाकीचे सगळे व्यवस्थित आहे सगळं तर. म्हणजे शेतकऱ्यांसाठी पण सगळ्या सुविधा आहेत, त्याच्यामुळं बाकीकडे तसं झोपण्याची वगैरे, बाकीचं सगळं चहा पाणी सगळंच.
अच्छा, मग तुम्ही म्हणजे ते एकदम फ्रेश माणूस,
हा, सॉर्टिंग वगैरे आणि माल आतमध्ये आल्यानंतर म्हणजे टेन्शन नाही की म्हणजे शेतकरी निवांत गाडी आतमध्ये लावल्यानंतर तो कुठं बाहेर झोपला किंवा काही कुठे गेला तरी काय अडचण नाही.
बरोबर आहे. आता म्हणजे इथं आल्याच्या नंतर आमच्या ताब्यात एकदा सिस्टीममध्ये माल आला तर तो माल एकदा गाड्यातून खाली उतरला गेला तर त्या मालाला शेतकरी सुद्धा हात लावू शकत नाही, म्हणजे की त्याची जबाबदारी आमची असती पूर्णपणे त्या एक एक फळाची, बरोबर आहे.
हा हा, हो बरोबर.
तर त्या बाबतीमध्ये तुम्ही अजिबात कुठली इथून पुढेही सुद्धा अजिबात काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तर सगळं CCTV camera system आहेत आणि माणसं तैनात असतात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जबाबदारीवरती.
हो.
त्यामुळे तुम्ही इथं आल्याच्या नंतर एकदम निश्चिंत असता आणि तुम्हाला झोपण्याची वगैरे या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला आहे चांगली चांगली सुविधा देण्याची, तर त्याच्यामुळं तुम्ही एकदम सकाळी फ्रेश उठून परत निलावात तिथं हजर राहिलेला आहात. एकंदरीत तुम्ही समाधानी आहात.
हो, समाधान.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.